नमस्कार प्रेक्षकांनो, संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरच नव्हे तर महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. येत्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील सुप्रसिद्ध सनई चौघडा वादक जे आहेत रमेश पाचंगे यांची निवड झालेली आहे. येत्या बावीस जानेवारीला ते अ, अयोध्या येथील राम मंदिरात त्या ठिकाणी जाणार आहेत. त्या ठिकाणी जे आहे ते अ, तिथे वादन करणार आहेत. आपल्यासोबत स्वतः रमेश जी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पाचंगे साहेब, तुमचं आपला आवाजमध्ये खूप खूप स्वागत. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, तुमची निवड झालेली आहे अ, अयोध्येतील राम मंदिरात जे आहे वादन करण्यासाठी. काय तुमची पहिली भावना?
जय श्रीराम. जी आमची पाचवी पिढी आहे, दोनशे वर्षी परंपरा आम्ही जपून ठेवली. ज्या ठिकाणी अयोध्याचे खजिनदार गिरी महाराज बायदंडाला आले होते आणि पुस्तकचं उद्घाटन होतं पन्नास वेळा, तेव्हा मग अयो गिरी महाराजांनी माझा मोठा सत्कार केला आणि परत मला म्हणे तुम्ही एक वाजून दाखवा ते चौघडा. तेव्हा सगळ्यांनी प टाळ्यांची दाद दिली. नंतर गिरी महाराज म्हणे मी तुम्हाला अयोध्यात नेणार आहे आणि तुमची निवड करणार आहे, तर या महिने मला तर मला एवढा आनंद वाटला की आज आपला पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक असणारा माणूस आज अयोध्यापर्यंत जातो आणि राम मंदिरात तो चौघडा वाजतो. माझं नाही आयुष्यात भाग्य आहे ते आणि मी ते विसरू शकत नाही.
अ, अतिशय ऐतिहासिक क्षण असणारे हा, कारण अ, अनेक वर्षांपासून जे आहे राम मंदिराचा प्रश्न प्रलंबित होता. अखेर राम मंदिर निर्माण होते. येत्या बावीस तारखेला जे आहे लोकार्पण होते. मोठमोठे लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार, स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी उपस्थित राहणार आणि तुम्ही त्यांच्यासमोर जे आहे अ, या सनई चौघाड्याचं वादन करणार आहेत. काय भावना व्यक्त कराल?
आज म्हणजे देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांच्यासमोर मी चौघडा वाजवणार, ते माझं आयुष्यात नाही भाग्य आहे. संपूर्ण जगामधून आज माझा चौघडा इथं वाजतो. बाहेर देशातील माणसं येणार, ते माझं वाद्य ऐकणार. चौघडा, चौघड्याचे बोल असणार, धुमाई ठेचा, नादी दिना, ट्रेता असे अनेक ठेके त्याच्यात आहेत. जो मंदिरामध्ये वापरून नगारा वाजवतो मोठा साईजचा नगारा असतो.
साधारण तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती जेव्हा तुमच्या कानावर हे पडलं की अ, तुमची निवड झालेली आहे त्या ठिकाणी अयोध्येमध्ये चौघडा वाजवण्यासाठी, नेमके काय मनात प्रतिक्रिया होती?
ॲक्च्युली मला बायजंदाचा मी वाजवायला होतो, देखणे साहेबांच्या पुस्तकाचं उद्घाटन होतं. इथं अयोध्याचे खजिनदार गिरी महाराज आले होते. गिरी महाराजांनी मला त्याच दिवशी म्हणे मी तुम्हाला अयोध्यात नेणार, तर दुसऱ्या दिवशी माझ्या सगळ्या पेपरला बातम्या होत्या. त्याच्यानंतर मला एवढा आनंद वाटला की मी गिरी महाराजांचा मला परत फोन, म्हणे पाचंगे तुम्ही अयोध्यात यायचं, तुमची निवड झाली. एवढं.
अ, पाचंगे साहेब, आपण जर पाहिलं तर सनई चौघडा हा एकदम पारंपरिक पद्धतीचं वादन आहे. आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर लोक हे जे पारंपरिक अ, वादनाचे जे साधन आहे ह्याला विसरत चालले. तुम्ही देखील ही जी अ, कला आहे ही जोपासलेली आहे. अ, प्रत्येक लोकांपर्यंत जे आहे तुमच्या वादनाच्या माध्यमातून तुम्ही पोहोचत आहात. नेमकं तुमचं समाजातील अ, लोकांपुढे काय म्हणणं आहे की हे जे अ, वादनाची ही जी परंपरा आहे, ही कशा पद्धतीने जपली पाहिजे?
त्याच्या पुढं तो जो नगारा तो मी बंद पाडणार ना, चालूच ठेवणार. माझ्यानंतर माझा पोराला पण मी शिकवणार, माझ्या पोराला.
तो जर हुशार झाला तर त्याचा पुढं आयुष्य आणि वाद्य वाजवणं कमी आहे महाराष्ट्रात, म्हणून माझ्या अठरा शाळेंमध्ये क्लासेस चालू आहेत. ज्ञान प्रबोधिनी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका विद्यार्थ्यांना पण मी वाद्य शिकवतो ते सनई चौघडा. तर ती पोरं जर हुशार झाली तर ते त्यांच्या पायावरती उभे राहणार आहे. तो एक माझा आनंद आहे.
अ, नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही सर्वसामान्य नागरिकांना यापुढे काय आव्हान कराल? तुम्ही जे आहे एक एक्झाम्पल सेट केलंय सोसायटीसाठी, जे आपण पाहू शकतो की अ, अतिशय चांगली बाब आहे की तुमची निवड जी आहे अयोध्येतील राम मंदिराच्या अ, निर्माणावेळी जे आहे वादन करण्यासाठी झाली. नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार?
नागरिकांना मी एवढीच विनंती करतो, सगळ्यांनी तो चौघडा माझा तुम्ही ऐकत राहावा, तो माझा आनंदच आहे एवढंच.
अ, याआधी देखील आपण पाहिलंय शहरात अ, विविध मंत्री येतात, आमदार येतात, त्यांचे जे मोठे मोठे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून उपस्थित असता. पण त्यावेळेस आणि आता जे बावीस तारखेला राम मंदिरात तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर जे आहे तुमची कला सादर करणार आहात, त्याच्यात काय फरक असणार, नेमकं त्यावेळेस काय घडणार आहे?
जेव्हा मी इथं चौघडा वाजवणार अयोध्याला, एकदम शिस्त पद्धत, जे मला त्याच्या इथं बसायला जागा देणार त्याच ठिकाणी मी बसणार आहे. त्याच्यामुळं तो संपूर्ण मी चौघडा माझा जनतेपर्यंत आणि जगामध्ये जा जाणार आहे. आत्तापर्यंत तसा गेलाच आहे तो पंचेचाळीस देशांमध्ये माझा विश्व साहित्य संमेलन केलं, पण आत्ताचा जे चौघडा वाजतो तो माझा अयोध्यात वाजतो राम मंदिरात. ते माझ्या आयुष्यात नाही मोठा सण आहे. ठीक.
अ, नक्कीच आपण पाहू शकतो की रमेश पाचंगेसह पिंपरी चिंचवड नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही अभिमानास्पद अ, बाब आहे की येत्या बावीस तारखेला जे अ, अयोध्या येथील राम मंदिराचं लोकार्पण सोहळा पार पडणार आहे, त्या ठिकाणी त्यांना वादन करण्याची संधी मिळाली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.